हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण इंजिनियर सचिन दादांशी साधनेविषयी संवाद साधत आहोत. तर सचिन दादा, मला सांगा, आईंचा तुम्हाला सहवास किती लाभला आणि त्या सहवासातले जर काही अनुभव असतील तर तेही आम्हाला सांगा.
ज्यावेळेस आई त्यांच्या चिरंजीवांकडे, आम्ही त्यांना बाळमामा म्हणायचो, तर रेमंडला असताना जळगावी आईंचं येणं जाणं असायचं. त्यावेळेस प्रत्येक वेळेस आईंच्या भेटीमध्ये म्हणजे आई मला बोलवायच्या आणि शक्ती जागृतीसाठी आणि अभ्यास याचा किती प्रगती झाली याच्यासाठी आई नेहमी बोलवायच्या.
हा मला इथे प्रश्न विचारायचा की ह्या प्रगती पुस्तकावर शेरे काय होते आणि कुठला अभ्यास कच्चा राहिला जिथं अजून काम करायला हवं असं काही होतं?
हं, हं.
हो, आई प्रत्येक वेळेस वेळोवेळी मार्गदर्शन करताना सांगायच्या की तुझी साधना वाढली पाहिजे, आहारशुद्धी झाली पाहिजे, हे मला आई प्रत्येक वेळेस सांगायच्या.
आणखी काहीतरी एखादं महत्त्वाचं असं काही आईंनी तुम्हाला सांगितलं का आपल्या बाकीच्या साधकांना पण त्याचा उपयोग होऊ शकतो की इथं चुकतंय बुवा, इथं दुरुस्त केलं पाहिजे?
आईंनी मला म्हणजे एकदा सांगितलं होतं की तू पहाटेला ध्यानाला उठत नाही आहे, उठत नाही असं मला सांगितलं.
हं.
बर
मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला, आईंना ही गोष्ट कसं काय माहिती.
हं.
बर
हा शेरा आईंनी माझ्या याच्यात मारला होता.
बर बर. आणि तुम्ही आईंना कधी काही प्रतिप्रश्न केलेत का?
हो, आईंना मी प्रत्येक वेळेस म्हणजे मार्गदर्शनासाठी ज्या ज्या वेळेस प्रश्न विचारले, म्हणजे प्रतिप्रश्न केलेले आईंना, हे काय, हे कसं, असं मी आईंना विचारायचो, हे असंच का, म्हणजे ध्यानामध्ये जे अनुभव यायचे
ते काही आठवतात आणि त्याच्यावरती आईंचं उत्तर काय होतं?
हं.
त्याविषयी आईंना मी तसं विचारायचो.
तर सचिन दादा, ध्यानातलं तुम्हाला काही अनुभव आला आणि त्याबद्दल तुम्ही आईंना प्रश्न विचारलात, असा काही अनुभव तुम्हाला आठवतोय?
हं.
हो, मला एक असा अनुभव आला होता की ज्याच्यामध्ये स्वामी शिवानंदांनी तेजाचे हे दिले होते, म्हणजे असं तेजपुंज असे, जसं आपण हे म्हणतो ना, एक सोपचे कसे हे असतात बबल्स,
हं.
बर बर
त्याप्रमाणे असा एक तेजस्वी एक गोळा होता, तो गोळा मला दिला होता.
हं.
बर
आणि मला काय वाटलं की ही सिद्धी वगैरे देत आहे आपल्याला, तर मी आईंना सांगितलं, म्हणजे मी ज्यावेळेस हा अनुभव सांगितला आईंना आनंद झाला होता.
बर.
पण मी त्या अनुभवामध्ये स्वामी शिवानंदांनी जे देव केलं होतं ते मी म्हटलं की स्वामीजी मला हे नको आहे, असं मला अज्ञान होतं की मला वाटलं की सिद्धीच देत आहे स्वामीजी आणि मी ते नाकारली.
हं, हं. हं.
तो अनुभव मी आईंना सांगितला, तर त्यावेळेस आईंनी थोडा रिमार्क मला हे दिला होता.
पण काय म्हटले आई?
आईंनी म्हटलं ते तू ते तेज ते देऊ केलं होतं, तू ते नाकारलं म्हणे, असं आई बोललं होतं.
बर बर.
हो, हो.
माझ्याकडनं चूक झाली होती.
हं.
आणखी काही असा एखादा अनुभव?
साधनेत तर अनुभव खूप यायचे. वेळोवेळी जे आईंनी मार्गदर्शन केलं आहे.
हां, म्हणजे मला आईंची तुमची प्रश्नोत्तरं काय झाली होती हे जरा जाणून घेण्यामध्ये अधिक इंटरेस्ट आहे.
हो. हां, त्या दरम्यान म्हणजे त्या अनुभवातले
हां हां हां.
हं, हं.
म्हणताय का?
किंवा अजून दुसरे काही अनुभव असतील.
हे साधनेमध्ये ज्या शक्ती मला हे द्यायच्या त्रास, त्याचे अनुभव मला खूप आहे. तसे पाहिले तर मी माझ्या डायरीत पण नोंद केलेली आहे आणि आईंनी पण तसं मला मार्गदर्शन केलं होतं त्या संदर्भात. तर त्यावेळेस मला एक नवनाथ जे आहे, नवनाथपंथीचे गादीचे जे आहेत, त्यांनी मला एक जप करायला सांगितला होता या शक्तींपासून त्रास होऊ नये म्हणून.
हां. बरं.
तर तो जप असा होता की मला ते पोथीमध्ये आहे का नाही मला माहीत नाही, पण ओम राम द्राम चैतन्य दत्तात्रय गोरक्षाय सिद्धाय नमा असा हा जप होता, तो करायला सांगितला होता. आणि त्या जपामुळे ज्या शक्ती विघ्न देतात किंवा ध्यानामध्ये जे अडथळे येतात, विक्षेप म्हणतात त्याला, ते विक्षेप दूर होतात या मंत्राने, असं त्यांनी मला सांगितलं होतं.
बरं. बरं. पण हा मंत्र पण तुम्हाला ध्यानात मिळाला होता आणि हे तुम्ही आईंना सांगितलं होतं?
हो, ध्यानामध्ये. हो, आईंना सांगितलं होतं.
मग त्याच्यावर आई काय म्हणाल्या?
आई म्हणे की संत तुम्हाला मार्गदर्शन करतात, ध्यानात येऊन वेळोवेळी मार्गदर्शन करतात.
बरं.
तर ती आपली साधना कशी चालू आहे. कारण आई ज्यावेळेस रेमंडला असताना मला फिजिकली म्हणजे समोरासमोर मार्गदर्शन व्हायचं, काही वेळेस पत्ररूपाने मार्गदर्शन व्हायचं, पण हे संत आपल्याला ध्यानात येऊन मार्गदर्शन करतात हे वेगळी गोष्ट होती.
बरं. बरं. बरं, म्हणजे तुम्ही आत्ता म्हटलं की आई तुम्हाला पत्ररूपाने मार्गदर्शन करतात. आईंनी तुम्हाला खूप पत्र पाठवली असं पण मला कळालंय. तर असं एखादं पत्र तुमच्या माहितीत आत्ता आठवतंय तुम्हाला?
हो, आईंनी जे पत्र मला पाठवले आहेत त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, संतांचे दर्शन होणं, त्याच्यानंतर जे दिव्य अनुभव आले त्याचं पत्रात रूपात त्यांनी प्रत्येक वेळी उत्तर दिलेलं आहे. ते पत्र पण मी माझ्याकडे जपून ठेवले आहे.
तुम्हाला असा कधी अनुभव आलाय का की तुम्ही जळगावला आहात, आई मिरजला आहेत आणि आईंचा CCTV camera तुमच्यावरती आहे आणि आईने तुम्हाला पकडलंय?
हो, आई म्हणजे प्रत्येक वेळेस पायच्या स्कॅनिंग करायची आई. आईंना सर्व माहिती असायचं. साधकासमोर बसल्याबरोबर आई स्कॅनिंग करून लगेच त्याचं आउटपुट सांगायच्या की तुमची साधना कुठपर्यंत पोचली आहे. एकदा मला आई बोलल्या की एक साधिकेची चित्तशुद्धी झाली होती. मग चित्तशुद्धी काय मला काहीच माहीत नव्हतं. खूप काही असं म्हणजे आईंनी जे आहे पतंजली सूत्राप्रमाणे आपलं ज्या पायऱ्या ज्या आहेत त्या गाळल्याच होत्या, त्याच्यामुळे मला ते माहीत नव्हतं की चित्तशुद्धी हा पण प्रकार असतो.
बरोबर. मग तुमच्या चित्तशुद्धीबद्दल काय बोलले आई?
मला आई म्हणाल्या होत्या की फक्त आई ज्या संध्याताईंनी आता मागेच एपिसोडमध्ये सांगितलं की आईंची जी दृष्टी होती त्याच्यातनंच मार्गदर्शन त्या करायच्या किंवा त्यांचं एक वेगळी दृष्टी होती, त्याच्यातनं आपल्याला त्यांचं जाणवायचं की काहीतरी आपल्याला ह्या सूचना करताय. आई रागवल्या नाही खूप, पण आईंच्या दृष्टीमध्ये जे एक वेगळेपण होतं त्याच्यामध्ये तो ॲनालिसिस साधक करून घ्यायचा की नाही आपलं काहीतरी चुकतंय असं ते जाणवायचं.
बरं.
मग त्या चित्तशुद्धीचं जे मला आईंनी मला सांगितलं, त्यावेळेस आई म्हणजे गुरुच्या समोर तो संकल्पही होऊन जायचा आणि ती साधकाचे जे संकल्प झाल्यावर ती आपोआप शुद्धी पण करून घ्यायच्या. एक तो पण एक आईंचा कृपाआशीर्वाद होता.
पण तुमची आता आत्तापर्यंत आपण जे ऐकतोय त्याच्यावरनं तुमची साधना खूप चांगली चाललेली होती असं आपण म्हणू, किंवा आहे आत्ता.
खरी गोष्ट. हं.
पण ह्या साधन अवस्थेमध्ये एक वेगळी मनोदशा असते साधकाची, आणि त्याची आणि व्यवहाराची सांगड तुम्ही कशी घातली?
हो, बरोबर आहे. म्हणजे योग साधना आणि ह्या ज्या गोष्टी, व्यवहार, आई प्रत्येक वेळेस म्हणायच्या की म्हणजे जे स्कॅनिंग व्हायचं, तू व्यवहारात पडलाय का?
हं.
तर व्यवहार काय आहे हे पण मला माहीत नव्हतं. आईंनाच विचारायचं, आई व्यवहार म्हणजे काय? म्हणजे एवढं बालिशपणे प्रश्नाला पुन्हा प्रतिप्रश्न करणारे आम्ही लहान sadhak होतो, बालसाधक, की व्यवहारात पडलं म्हणजे काय?
हं. हो.
ॲक्च्युली संतांचं जे असतं ते अनुभवपर बोलणं असतं आणि जे आपण जीवनामध्ये जे अनुभव घेत असतो, म्हणजे ज्या पथावर चालत असतो त्या पथावरती चालताना आपल्याला जे आलेले अनुभव आहे हे कोणीतरी आपण वाटाडे म्हणून आईंचं मार्गदर्शन घेतच होतो.
बर.
पण त्या दरम्यान आई तसं मला बोलल्या होत्या.
पण शेवटी कसं एक तरुण वय आहे, जरी तुम्ही व्यवहारात पडला नाहीत तरी हे प्रेमात पडण्याचं पण वय असतं. मग अशा वेळेला sadhana आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा मॅनेज केल्या तुम्ही?
हो, sadhana ॲक्च्युली आईंच्याच प्रेमात आणि अध्यात्माच्याच प्रेमात मी जास्त पडलेलो आहे योगाच्या.
क्या बात है! <laughs> वा वा.
<chuckles> बाकी इतर कुठलंही काही असं केलं नाही अभ्यासाव्यतिरिक्त मी, कारण आईंसारखे गुरु मला बालवयातच मिळाले, त्याच्यामुळे मला अभ्यास, योग sadhana याविषयी खूप एक काय आहे अध्यात्म, काय आहे, प्रत्येक मानवी याच्यामध्ये अशी शक्ती असते, हे मला ते खूप विलक्षण वाटायचं की प्रत्येकामध्ये एक शक्ती असते जी निद्रिस्त अवस्थेत असते, प्रत्येक माणसामध्ये आहेत ती शक्ती.
हं.
आत्मा काय आहे म्हणजे ते महत्त्वाचं आहे. प्रत्येक मानवी याचा आत्मा जो आहे म्हणजे ज्योतस्वरूप जे आईंनी ते पण जाणवून दिलं की प्रत्येक माणसामध्ये जो आत्मस्वरूप आहे तो एकच आहे, फक्त शरीर वेगवेगळं आहे, मन वेगवेगळे आहे. आईंनी तेच तसं जाणवून दिलं.
तर हे एवढं सगळं ऐकतोय, माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, संन्यास का नाही घेतला?
हो, बरोबर आहे. ॲक्च्युली संन्यास फार मोठी गोष्ट आहे, कारण संन्यासी होणं, कारण मी आईंच्याचद्वारे ऐकलेलं आहे की संन्याशाला जे आहे बरेचसे बंधनं पाळावे लागतात आणि योग असेल माझ्या याच्यामध्ये, पण काय असेल मला माहीत नाही. माझी पार्श्वभूमी पण आईंनी तशी तयार करून पण घेतली होती. एकदा आईंच्या भेटीमध्ये माझे वडील पण होते आणि मी पण बसलेलो होतो. तर आई मला म्हणाल्या की माझ्या वडिलांना बोलल्या आई की हा आमचा आहे म्हणे, हा आमचा आहे असं
हं. हं.
बर, म्हणजे खरं तर तुम्ही त्या मार्गातले आहात.
बोललो.
मग वडील काय म्हणाले?
वडील म्हणे की तो सर्व्हिस करतो आई, म्हणजे सगळं सोडून कसा येईल असं.
पण आमचा आहे आम्हाला द्या म्हटल्या काय?
हो, आई वडिलांना बोलल्या की त्याला इकडे राहू द्या, त्याची साधनाही तो करेल, सर्व सोडून त्याला इकडे येऊ द्या, तुम्ही विचार करा. पाटील, वडिलांना पाटील म्हणायचे, पाटील तुम्ही विचार करा.
हं, हं.
आणि त्या दृष्टीने म्हणजे त्याची मी इथे साधनाही करून घेईल आणि मार्गदर्शनही करेल म्हणतो.
हं. हो, हो.
पण हा झाला तुमच्या वडिलांचा आणि आईंमधला संवाद.
हं.
तुमचा झुकाव तर तिकडं आहे बरं का, संन्यासी वृत्तीकडे आपण ज्याला म्हणू, क्षणभरासाठी म्हणू आपण की तुमची संन्यासी वृत्ती आहे.
हं.
तर तुम्हाला वाटतं का हो की आपण त्या वेळेला जायला हवं होतं किंवा व्हायला हवं होतं, असं जायला हवं होतं पेक्षा व्हायला हवं होतं, असं आपण त्याच मार्गामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे होतं असं वाटतं?
हो, मला असं जाणवायचं आणि तशी योग आणि माझी पार्श्वभूमी आईंनी तशी तयार करून पण घेतली होती.
हं.
12वीला असताना मी ब्रह्मचर्य पालन वगैरे केलं होतं आणि अभ्यास करता करता ते पण मी एक साधना हे पण केलं. साधनेमध्ये काय काय प्रकार असतात ते पण मी आईंच्या मार्गदर्शनाखाली करतच होतो.
हं.
कारण हा प्रश्न विचारण्यामागचं कारण असं आहे की आता तुम्ही संसारात आहात
हं.
बरोबर.
आणि ज्याचा ओढा तिकडे आहे ना त्याला हे संसार मर्यादा घालतं, बंधनात टाकतं.
बरोबर.
अशा वेळेला तुम्ही कसं मॅनेज करता?
हो, आईंनी सांगितलं होतं की म्हणजे संसार आणि साधना एक दोन्ही करायची. म्हणजे आईंनी पण तो आदर्श घालून दिला होता की आईंनी कुठे आईंनी लिहिलं आहे पुस्तकात पण, म्हणजे फाटकं वस्त्र घालणं म्हणजे काही हे संन्यासी होऊ शकत नाही. आईंनी तसं सांगितलेलं आहे. म्हणजे साधकांना मार्गदर्शनही केलेलं आहे. तुम्ही जे संसारात राहूनही तुम्ही एक
नाही, आईंनी सांगितलं मान्य आहे, पण तुमची कुचंबणा होत असेल ना कुठेतरी, ती कशी मॅनेज करता तुम्ही?
हं.
हो, ॲक्चुअली म्हणजे व्यवहारात आपण सर्वच गोष्टी सांभाळत असतो आणि एकीकडे अध्यात्म हे पण आहे. म्हणजे समानता आली पाहिजे अध्यात्म आणि संसारमध्ये. असं नको व्हायला की तुम्ही अध्यात्मामध्ये पडले आहात आणि सगळा संसार सोडून घर उघडं पडून तुम्ही सगळं अध्यात्माकडे चाललाय, तर हे आईंना मान्य नव्हतं.
हं.
आई पहिल्यांदा सांगायच्या की
हं, हं.
अगदी अगदी बरोबर. पण मला जो प्रश्न आहे ना की मला कुठेतरी ध्यानाला बसायचं आहे आणि बायको म्हणते शॉपिंगला चल, कसं मॅनेज करायचं?
हं.
हो, बरोबर आहे. ॲक्चुअली आपल्याला ते पण नाकारता येत नाही. एखाद्या
नाही, पण ध्यानाचं आता
हं.
शॉपिंगला म्हणा.
चांगले तुमची कुंडलिनी जागृत आहे, तुम्हाला ती साधनेची ओढ आहे, तुम्हाला दर्शनं होत आहेत आणि अशा वेळेला कुठेतरी किराणा मालाच्या दुकानात जाऊन काहीतरी साखर आणायची.
<chuckles>
हं.
मग आईंनी त्याच्याकरता एक मार्गदर्शन केलं होतं की तुम्ही जिथे जिथे पण असाल तिथे तुम्ही त्या परमेश्वराचं जे आहे नाम किंवा त्याला आठवण्याचा प्रयत्न करा. दिवसातनं ते नाम जप करा किंवा त्याला आठवण्याचा प्रयत्न करा, असं आईंनी सांगितलं होतं. म्हणजे एकीकडे व्यवहार पण सांभाळता येईल आणि त्याचं पण नामस्मरण त्या याच्याने होईल, असं आईंनी सांगितलं होतं.
तुम्ही ह्याच पद्धतीने मॅनेज करता?
हो.
जळगाव तपोवनामध्ये एकदा यांनी मन या विषयावर प्रवचन दिलं होतं, तेव्हा तुम्ही तिथे हजर होता आणि ते खूप प्रवचन प्रभावी होतं.
हो.
हे सर्व जळगाव तपोवनातले उपस्थित असलेले साधक एकदम ऊर्जित, उन्नत आणि असे भारावून गेले होते, असं मी ऐकलंय.
हो, खरं आहे.
आणि तो तुम्ही मला एकदा अनुभव सांगितला होता, तर काय अनुभव होता तो?
हो, म्हणजे आई ज्यावेळेस जळगाव तपोवनाचं बांधकाम झालं होतं त्यावेळेस तिथे आल्या होत्या त्या तपोवनात. तर रात्रीची वेळ होती, 8 वाजता आई जेवण झाल्यानंतर बसल्या होत्या. सर्व साधक आईंच्या जवळच राहायचे. एखाद्या याच्याप्रमाणे आई आकर्षित व्हायचे, साधक सर्व आईंच्या भोवतीच जमायचे. त्यावेळेस आई बसल्या होत्या आणि नवीन साधक पण होते अनुग्रहित त्या दिवशी. त्या दिवशी आईंनी सांगितलं की मन या विषयावर, मन कसं आहे या विषयावर आईंनी खूप सुंदर मार्गदर्शन केलं होतं की मन आपण साधना करताना मनाला कसं ट्रीट करायचं हे आईंनी सांगितलं होतं.
बरं.
कारण ही साधना करताना मन हे बऱ्याचदा आपल्याला जे दिवसातनं 70,000 विचार येतात आपल्या मनामध्ये. आईंनी हे सांगितलं होतं की एवढे विचार आपण हे जे कसे थांबवायचे, साधना ज्यावेळेस करतो त्यावेळेस साधनेमध्ये हे विक्षेप निर्माण करतात. म्हणजे हे विचार जर आपण सारखे येतील तर तुमची धारणा होणार नाही, म्हणजे ध्यान होणार नाही. तर मनावर ताबा कसा मिळवायचा हे आईंनी त्यावेळेस नवीन साधकांसाठी पण मार्गदर्शन केलं होतं आणि ते खूप छान होतं, सर्वांना आवडलं पण होतं.
याचा तुमच्यावरती काही प्रभाव पडला?
हो, म्हणजे आई ज्या ज्या वेळेस त्यांच्या अमृतवाणीतनं जे स्त्रवायचं ते इतकं दिव्य असायचं की खूप वेगळं वाटायचं. आईंच्या सहवासात उठावंसं वाटायचं नाही. आई ज्या बोलायच्या ना त्यांचं एकन एक वाक्य खूप सुंदर असायचं, अनुभव असायचा आईंच्या भाषणामध्ये, त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये. साधक इतका खिळलेला राहायचा की रेमंडला सुद्धा आई तिथे 3-3 तास साधक उठायचे आणि आई बोलायच्या. तर खूप सुंदर आई कुठलाही अनुभव, आणि आईंचे सतत विनोद चालायचे. म्हणजे आई खूप हे पण होत्या, मिश्किल स्वभावाच्या पण होत्या.
त्यातला एखादा अनुभव आठवतोय?
<chuckles> एकदा एक साधिका होत्या जाधव मावशी नावाच्या, आणि त्या कुठलीही म्हणजे आई बोलायच्या असे असे साधक आहेत आई, ते दर्शनाला येत आहे, किंवा मग आईंनी जरी त्यांचं नाव घेतलं तर त्या लगेच बोलायच्या, यांनी इतक्या साली अनुग्रह घेतला, हे अशा वेळेस आले होते आई, त्यांना असं असं. म्हणजे तो जो डेटा होता जाधव मावशींकडे तो इतक्या प्रॉम्प्टपणे त्या बोलायच्या की एकदा अशाच त्या बोलायला लागल्या आईंच्या समोर. मग आई बोलत असताना आई एकदम हसल्या आणि त्यांना म्हणे आल्या म्हणे यांना कॉम्प्युटरप्रमाणेच यांचं हे आहे, आणि विनोद केला होता आईंना.
बर.
कॉम्प्युटर बाई आल्या.
कॉम्प्युटर बाई आल्या.
कॉम्प्युटर बाई आल्या, विनोद केला होता आईंनी, सर्व हसायला लागले होते. <chuckles>
आईंचा मिश्किल स्वभाव जे सगळ्यांनाच माहिती आहे, तुमच्या बाबतीत कधी आईंनी असा,
हो. आईचं खूप म्हणजे स्वभाव जो होता विनोदी होता. आई क्षणाक्षणाला खूप काही साधकांचे अनुभव किंवा काही सांगताना खूप हसायची आई. आणि त्यांचं जे स्माईल किंवा हास्य जे आहे, ईश्वरी हास्य असायचं. त्या हास्याला अशी काही कोणाला चिडवण्याचं हे नसायचं. आईंचं हास्य खूप दिव्य असायचं. त्या हास्यातनं खूप वेगळे अनुभव यायचे.
हं.
तुमची कधी आईंनी फिरकी घेतली होती?
आई ॲक्च्युली मला म्हटलं होतं की तू शांत स्वभावाचा आहे, त्याच्यामुळे आईंनी असं काही फिरकी नाही घेतली.
गंभीर.
असं काही मला आठवत नाही की आईंनी खूप हे केलं असं.
आई आणि तुम्ही समोरासमोर बसलेला असाल, मग ते रेमंड कॉलनीमध्ये असेल किंवा मिरजमध्ये असेल, तुम्ही आणि आई दोघंच जण आहात, त्यातले काही क्षण तुम्हाला आठवण एखादी,
हो, एक क्षण आठवतो. मी ज्यावेळेस शिर्डीचं दर्शन केलं होतं साईबाबांचं, तर माझं माऊलींकडे लक्ष असायचं.
त्यांचं ध्यान लागतं इथे कुंडलिनी शक्ती जागृत असल्यामुळे.
त्यावेळेस मला तो अनुभव जाणवतो की शिर्डीहून मी आईंसाठी सब्जाचा हार आणला होता.
बर
तो आपाद खानी हार होता, म्हणजे पायापासून तर मस्तकापर्यंत असा तो हार होता.
बर बर.
तो छोटा नव्हता आणि तो मला सब्जा असलेला मिळाला होता. तो खूप असा जाड जाड हार होता, खूप खूप.
जाड होता. हां,
मग आईंनी मला त्या दिवशी दुपारी बोलवलं, रेमंडला ये म्हणे. आणि मी तो हार जो आहे, मला खूप इच्छा होती की शिर्डीहून आणलेला हार जो आहे तो आईंना घालावा.
हं.
मग आई एकट्या बसलेल्या होत्या आणि आईंना म्हटलं मी शिर्डीला जाऊन आलो बाबांच्या दर्शनाला आणि तिथून हार आणला आणि तो मला इच्छा आहे घालायची. तर आई म्हणे हो का, हार आणलाय का म्हणे. इतक्या आनंदाने बोलल्या की घाल म्हणे, तू आणलाय ना हार, आण म्हणे. <chuckles>
हं.
म्हणजे गुरूंनी तुमची हार स्वीकारलेली आहे, हा पण त्याच्यामध्ये एक नक्की
हो, निश्चित निश्चित, बरोबर, खरं आहे.
हो.
अर्थ आहे.
आई प्रत्येक वेळेस म्हणायच्या हार घातलाय पण हार मानली का? <chuckles>
करेक्ट आहे.
हं.
आणि त्यांनी ते स्वतः म्हटलं की मला हार घाल.
हं.
फार छान तुमचा हा अनुभव आहे.
आणि त्या दरम्यान तो जो सुगंध आहे त्या सब्जाचा, त्या खोलीभर पसरलेला होता आईंच्या ह्याच्यात. इतकं दिव्य वाटायचं ना आईंच्या ह्याच्यामध्ये की म्हणजे आईंची जी मूर्ती होती, आईंची दिव्य हे शरीर यष्टी वगैरे तो हार घालून खूप सुंदर दिसायची आई.
हं.
वा. तुम्ही आत्ता म्हटलं की तुमच्या मनामध्ये इच्छा होती आईंना हार घालायची, अशा कोणत्या इच्छा आईंनी तुमच्या पूर्ण केल्या मनातल्या?
हो. मनातल्या एकदा म्हणजे ज्यावेळेस मी मिरजला आईंचं दर्शन घेतलं, सुरुवातीला मी एक हे बनवलं होतं, एक नारळाच्या याच्यामध्ये पांढरं कागदाच्या लगद्यापासून, त्याच्यानंतर आईंचा फोटो आणि त्याच्यावरती एक बल्ब ठेवला होता आणि असं एक हे बनवलं होतं डेकोरेटिव्ह टाईप्स.
हं. हं.
तर आईंना ते प्रेझेंट केलं होतं.
बरं.
म्हणजे हे आपोआप माझ्या याच्यातनं इंट्युशनने जे तयार झालेलं मी त्या आईंच्या चरणी हे अर्पण करायचो.
हं, हं.
नाही, पण तुमच्या मनात एखादी इच्छा आली आणि आईंनी ती पूर्ण केली असं आहे?
हो. हो. मी पादुका आईंना मागितल्या होत्या. ॲक्चुअली आईंनी मला तशा पादुका दिल्या नव्हत्या.
हं.
प्रासादिक ज्या आहे प्रत्येक साधकांना दिल्या होत्या. पण मग ती इच्छा मनात राहिली होती माझी. मग त्यावेळेस मी तुळशीचं जे वृक्ष होते, घराजवळ तुळशी आली होती, त्या वृक्षांपासून लहान लहान पादुका तयार केल्या होत्या.
हं. बरं.
त्या आईंना मी दाखवल्या होत्या.
हं.
हं.
तशी इच्छा माझी एक याच्याप्रमाणे आईंच्या मी ज्या ज्यावेळेस मी मिरजेला जायचो तर आईंच्या ते चरणाजवळ ठेवायच्या त्या पादुका आणि त्या घरी आणायचो मी.
हं.
आणि एखादी व्यावहारिक इच्छा?
व्यावहारिक इच्छा मी मागितली होती तपोवनामध्ये एकदा दर्शनाला. तिथे हनुमान मंदिर आहे मिरजला, येतानाच एंट्रन्सला. तिथे मी रात्रीच्या वेळेस म्हणजे मी जळगावहून प्रवासाला निघालो, मी संध्याकाळी पोचलो. मग त्यावेळेस मी तिथे हनुमानाला पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि हात जोडून मी ऐहिक मागितला आहे, म्हणजे तिथे ऐहिक सांसारिक मागत होतो मी. आणि त्याच्यानंतर मी मग आईंच्या रूममध्ये गेलो. आईंनी वरती बोलवलं, सचिन आला आहे का नाही, पाठवा त्याला. मग मी त्यावेळेस बोललो तर मला आई डायरेक्ट बोलल्या होत्या की तुला माहिती आहे का म्हणे की आपण जे आहे मारुतींना असं व्यावहारिक मागतो का?
हं, हं. हं.
बरं.
हो.
मला खूप म्हणजे धक्काच बसला हे. म्हणजे मी गेटजवळ तिथे म्हणजे ते मारुतीचं मंदिर इतक्या लांब आहे, मी आल्या आल्या कोणाशी बोललेलो नाही. हे आईंनी कसं काय ओळखलं की मी मनातनं व्यावहारिक काहीतरी मागितलं आहे, ऐहिक मागितलेलं आहे.
बरं.
हं.
मला आई रागवल्या. एक थोडक्यात आईंचा जो टोन होता, आपण काय मागतो, ऐहिक मागायचं नाही सचिन म्हणे,
बरं.
हो.
वाह!
आध्यात्मिक मागायचं.
खरंय.
क्या बात है! सुंदर.
खूप छान तुमच्याशी ह्या गप्पा आपल्या अशाच रंगणार आहेत. तूर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. भेटूयात पुढच्या भागात. हरिओम.
हरिओम.
अरे.